राज्यातील महिलांसाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेसाठी काही निकष ठरवण्यात आले. योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रियाही सरकारकडून जाहीर केली गेली. पण या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, अर्ज भरताना कोणती कागदपत्रे लागतात, अर्ज कुठे आणि कसा भरायचा याबद्दल सगळ्या महिलांना गोंधळ आहे. तुम्हाला या योजनेबद्दल माहिती नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण या योजनेचा फायदा घ्या. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण हे 1500 रुपये नेमक्या कोणत्या महिलांना मिळणार आहेत ते एकदा समजून घेऊ. महाराष्ट्रातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील विवाहित महिला, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेचा लाभ अधिकाधिक महिलांना मिळावा यासाठी सरकारने योजनेच्या पात्रता निकषांमध्येही सुधारणा केल्यात. त्याचबरोबर काही अटी सुद्धा शिथिल केल्यात. 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. आता आपण योजनेला पात्र ठरण्यासाठी नेमके कोणते निकष आहेत ते एकदा समजून घेऊ. त्यातील पहिला आहे, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर दुसरा नियम आहे, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र आहेत. त्यानंतर तिसरा आहे, कमीत कमी 21 वर्ष व जास्तीत जास्त 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थी व्यक्तीचे स्वतःचे बँक खाते असणे आवश्यक आहे. पाचवा आणि शेवटचा नियम आहे, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख म्हणजेच 2,50,000पेक्षा जास्त नसावे. आता या योजनेसाठी कोणत्या महिला अपात्र ठरतील ते एकदा पाहून घेऊ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी काही अपात्रताही निश्चित करण्यात आली. अपात्रतेचे 8 निकष निश्चित करण्यात आले. त्यातील पहिला आहे, ज्याच्या कुटुंबाचे वार्षिक एकत्रित उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर दुसरा आहे, ज्यांच्या कुटुंबातील कोणताही सदस्य आयकरदाता म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न भरतो त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर तिसरा नियम आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळे, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले अथवा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी मात्र यासाठी अपात्र ठरणार नाहीत.
त्यानंतर चौथा महत्त्वाचा नियम आहे, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या कोणत्याही आर्थिक योजनेद्वारे 1500 रुपयापेक्षा जास्त लाभ घेतलेला असू नये. पाचवा नियम आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार किंवा खासदार आहे. त्यानंतर सहावा नियम आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष किंवा त्यामधील संचालक किंवा सदस्य आहेत, अशा कुटुंबांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर सातवा नियम आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. पण सध्या महाराष्ट्र शासनाने हा सुद्धा नियम शिथिल केला आहे. त्यानंतर आठवा नियम आहे, ज्या कुटुंबाकडे चारचाकी वाहने म्हणजे ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत म्हणजे रजिस्टर्ड आहे त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. या योजनेच्या पात्रतेच्या निकषांमध्ये आधी रहिवासी प्रमाणपत्र आवश्यक करण्यात आले होते, पण आता लाभार्थी महिलेकडे रहिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसल्यास इतर सुद्धा पर्याय देण्यात आलेत. आता या योजनेत सहभागी होण्यासाठी नेमके कोणते कागदपत्रे लागतात त्याची एकदा यादी पाहू. सगळ्यात अगोदर लाभार्थी महिलेचे आधार कार्ड असावे. ती महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी किंवा महाराष्ट्रात जन्म झालेला दाखला असावा. सुरुवातीला या योजनेसाठी कुटुंब प्रमुख उत्पन्नाचा दाखला आवश्यक केला होता, पण आता ज्यांच्याकडे पिवळे किंवा समजा एखाद्या महिलेकडे रहिवासी प्रमाणपत्र नसेल तर त्या महिलेला 15 वर्षापूर्वीचे खालील कागदपत्रे द्यावे लागतील. त्यामध्ये पहिलं आहे 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचं मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला यापैकी कोणतेही एक, म्हणजे वरील जे 4 आपण आता सांगितले त्यापैकी कोणतेही एक ओळखपत्र प्रमाणपत्र म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. मंडळी, सुरुवातीला या योजनेसाठी 5 एकर शेतीची अट घालण्यात आली होती, पण आता ही अट सुद्धा वगळण्यात आली. त्याचबरोबर सुरुवातीला या योजनेच्या लाभार्थी महिलांची वयोमर्यादा 21 ते 60 अशी ठरवण्यात आली होती. आता या महिलांची वयोमर्यादा 5 वर्षांनी वाढवून 21 ते 65 वर्ष वयोगट अशी करण्यात आली. यासोबतच परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्राच्या रहिवासी असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि रहिवासी प्रमाणपत्र देऊन या योजनेत सहभागी होता येईल. आता समजा तुमच्याकडे जर उत्पन्नाचा दाखला नसेल तर काय करायचं, तर त्यासाठी या योजनेत सहभागी होण्यासाठी म्हणजे जी 2.5 लाखांची उत्पन्नाची अट आहे, मात्र या उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्न दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. म्हणजे तुम्ही उत्पन्नाच्या दाखल्याऐवजी ते रेशन कार्ड जोडून तुम्ही अर्ज भरू शकता.
आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ज्या महिलांचे लग्न झालेले नाही अशा अविवाहित महिलासुद्धा या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत आणि त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कसा भरायचा ते एकदा समजून घेऊ. या योजनेसाठी अर्ज पोर्टल, मोबाईल ॲप, सेतू सुविधा या ऑनलाईन प्रक्रियेने अर्ज करता येईल. पण ज्या महिलांना ऑनलाईन अर्ज करता येत नाही त्यांच्यासाठी अंगणवाडी केंद्र, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत, वार्ड, सेतू सुविधा केंद्र येथे अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध झालेली आहे. आता भरलेला अर्ज अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात, सेतू सुविधा केंद्रात किंवा नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे हा अर्ज ऑनलाईन पद्धतीने दाखल करून घेण्यात येईल आणि त्याचे पोचपावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक आहे, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल.